आगामी Nashik महापालिका निवडणुकीसाठी आज प्रभागांची आरक्षण सोडत शहरातील कालिदास कला मंदिर येथे काढण्यात आली. लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून पारदर्शक ड्रममधून आरक्षण निश्चित करण्यात आले. यावेळी महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, उपआयुक्त लक्ष्मण सातळकर उपस्थित होते. Nashik महापालिकेत नगरसेवकांची एकूण संख्या 122 असून 31 प्रभागांमधून हे सदस्य निवडून येतात. आज निघालेल्या आरक्षण सोडतीत 121 पैकी 18 जागा अनुसूचित जातींसाठी आरक्षित झाल्या आहेत. त्यातील 9 महिलांसाठी आहे, तर अनुसूचित जमातींसाठी 9 जागा आरक्षित असून महिलांसाठी 5 जागा निश्चित झाल्या आहेत. तसेच नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता 32 जागा आरक्षित झाल्या असून 16 जागांवर महिलांसाठी आरक्षण निघालेले आहे. तर सर्वसाधारणांसाठी 63 जागा असून महिलांसाठी 31 जागांवर आरक्षण निश्चित झाले आहे. त्यामुळे यंदा महापालिकेत 122 पैकी 61 जागांवर महिला निवडून येणार आहेत. तर प्रभाग क्रमांक 15 आणि 19 मधून 3 सदस्य निवडून येणार आहेत. तर इतर प्रभागांतून प्रत्येकी 4 सदस्य निवडून येतील.
आज रोजी आपल्या Nashik महानगरपालिकेची होणारी स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक पुढे येत आहे, तर त्यासाठी आरक्षण सोडवण्याचा कार्यक्रम आज इथे आम्ही घेतला. या पूर्ण प्रक्रिया पारदर्शकता घेऊन आपण ठेवून पार पाडली आहे आणि सर्वांची याबाबत म्हणजे खूप त्यांनी सर्वांनी खूप समाधान व्यक्त केलं आहे की ट्रान्सपेरन्सी आणि खूप फास्ट आपण हा प्रोसेस पूर्ण केलेला आहे. तर त्यासाठी मी मीडियाचा पण धन्यवाद करते की त्यांनी पण सहभाग केला आणि सर्वांनी खूप चांगला ह्याला हे म्हणजे पूर्ण प्रक्रियेला प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी समाधान पण व्यक्त केलं याबाबत. हां, याच्यावर तुम्ही आता ठीक आहे. मग आज आता आपला थोडा सिंहस्थबाबत सांगते, आपल्या कामाबाबत. एक जस्ट सगळ्यांना एक गुड न्यूज आम्हाला द्यायचे होते. आमचे रोडचे टेंडर आम्ही उघडले. मागचे काही एक दोन महिने खूप त्याच्यावर आम्ही मेहनत केली. खूप कॉम्पिटिशन कसं वाढवेल आणि चांगली क्वालिटीचे काम कसे व्हावे, चांगले क्वालिटीचे कॉन्ट्रॅक्टर्स कसे यावे, तर त्यासाठी खूप आम्ही प्रयत्न केले होते. त्याचा आज आम्हाला परिणाम पण मिळाला. आमचे सगळे टेंडरचे जे आहेत, पहिल्यांदा मला वाटते काही मागचे काही वर्षात Nashik मनपाचे किंवा Nashik शहरात कुठलीही एजन्सीचे 15 ते 20% बिलो गेले आहे टेंडर. त्याच्यात आपले स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना पण मिळालेला, ते पण कॉम्पिटिशनमध्ये होते, त्यांनी पण खूप चांगला प्रतिसाद याला दिला. आणि बाहेरचे जे आपले महाराष्ट्राचे पण अजून आणि बाहेरचे पण होते कॉन्ट्रॅक्टर्स, त्याच्यात पण काही एक दोन लोकांना ते आता म्हणजे ते L1 ह्याचा ठरले आहेत. तर सगळ्यांना समान संधी आपण दिली आणि सगळ्यांनी खूप उत्सुकतेने ह्याच्यात पार्टिसिपेट केला, कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केला आणि खूप मोठी मोठी चांगली चांगली कंपनी झाली आहेत. तर ते आता शहराचे नक्कीच चांगला विकास होईल, चांगले क्वालिटीचे दर्जेदार काम आम्ही करणार. रोड्स वगैरेचे पण जे काम असणार ते पुढे 15-20 वर्ष टिकेल अशा प्रकारचे आम्ही काम करणार. हीच आता एक आपली ही संकल्पना होती आणि आता शासनाकडून पण खूप आपल्याला मदत मिळत आहे. त्याची निधी वगैरेची आमची मागणी होती, ते पण मिळत आहे. तर आता कुठल्याही प्रकारचा काहीही विषय असा म्हणजे कुठेही प्रलंबित नाही किंवा डिले पण काही होत नाही. सगळे काम मार्गी लागले आहेत. शेवटचा आमचा फक्त एक रोडचाच राहिला होता. त्याच्या आधी WTPचा पण आमचा 6% बिलो गेला. ते पण खूप चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये L&T सारखी कंपनीने अप्लाय केला होता. तिथे पण आम्हाला 4 ते 5 बिडर्स आले होते. आता तसाच अमृतमध्ये आम्ही जे सिवरेज नेटवर्कचा टेंडर केला आहे, त्याच्यात पण आम्हाला 7 ते 8 बिडर्स आलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी खूप चांगले चांगले मोठे मोठे कंपनीज पार्टिसिपेट करत आहे आणि सर्वांच्यासाठी हे महत्त्वाचे असे काम आहेत की हे कुंभशी निगडीत आहे आणि शहराचा याच्यात खूप फायदा होणार. तर ते एक पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी पण म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्सचे असं पण आहे की त्यांनी कुंभमध्ये त्यांचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करावे. मग मी त्यांना पण हे केच आता विनंती करणार की म्हणजे आणि सांगणार पण की चांगले दर्जाचे आपण काम सिंहस्थात करू.
अमाऊंट किती?
केला होता तर तुम्ही बघा, 900 ते 1000 कोटी, 1000 कोटीमध्ये जर ॲव्हरेज आम्ही पकडला तर दिसतोय की 16 एक टक्के ओव्हरऑल वाचेल, म्हणजे 150 कोटीपर्यंत, 150 ते 160 कोटीपर्यंत 1000 कोटी अमाऊंट आहे ते नाशिककरासाठी आम्ही वापरणार. त्यांच्यासाठी जे त्यांचे खड्ड्यांच्या रोडचा विषय आहेत. आमचे आता मनपाचा एवढा मोठा बजेट नाही की आम्ही 1000 कोटीचे रोड स्वतःतून घेऊ शकतो, पण आमचे 100-200 कोटीचे, मॅक्सिमम 100 कोटीचे असतात. या वर्षी तर 60-70 कोटीच्याच बजेटेड वर्क्स आहे. तर पुढच्या वर्षी ते बजेटमध्ये आम्हाला आता बॉडी पण येणार. त्यांना पण म्हणजे ते आता खूप लोकप्रतिनिधी आहे, त्यांची पण हे असते की त्यांच्या लोकांपर्यंत सर्व्हिसेस, मूलभूत सुविधा पोहोचली पाहिजे. तर हे जे सेविंग आहे ते सगळे त्यांना पण म्हणजे प्लॅनिंग करायला, आम्हाला मनपाला प्लॅनिंग करायला उपयोगात होईल. त्याच्यात आम्ही अजून रोडचे जे मोठे काम आहे ते घेऊ आणि करू.
मॅडम, आपले एकूण टोटल 59 रस्त्यांची कामं आहेत ना, त्यापैकी 18 कामं आपण पहिल्या टप्प्यात,
इतका कमी वेळ,
18
तर उर्वरित दुसरा आणि तिसऱ्या टप्प्याची कामं आपण कधी प्रस्तावित करणार?
त्यांचे पण ते प्रमासाठी आम्ही टाकले आहेत. ते लवकरात लवकर ते पण सुरू आम्ही करू.
तशी परिस्थिती बघितली तर कुंभमेळ्यासाठीचा जो कालावधी आहे तो अगदी कमी आहे आणि खूप उशिरा कामं सुरू झाली अशा प्रकारची तक्रार होती. वाटतं का आपल्याला ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं कामं वेळेत पूर्ण होतील आणि त्या तुम्हाला अपेक्षित दर्जाचे होतील?
हो, ॲक्च्युली ही जे एक लोक मांडताय विषय की खूप उशीर झाला आहे, तसं नाही आहे.
त्यासाठी काही क्वालिटी कंट्रोल किंवा
कारण की आम्ही मागच्या सिंहस्थाचे पण प्लॅनिंग पाहिली तर तेव्हा पण असाच होता की ऑक्टोबरमध्ये त्यांचे टेंडर निघाले होते. जेव्हा एक आचारसंहिता, ते आर्थिक स्थानिक स्वराज्य संस्थाचीच आचारसंहिता होती, तेव्हाच त्यांचे म्हणजे 2013ला ऑक्टोबरमध्येच, 15ला सिंहस्थ होता, 13च्या ऑक्टोबरमध्येच त्यांचे टेंडर मोस्टली निघाले होते. ते मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण बोलले याबाबत, मागच्या वर्षाचे सगळे डॉक्युमेंट्स पण चेक केले आहे. तर आपण इनफॅक्ट आपण तर त्याच्या आधी आता करतोय, आपण तर फास्ट करतोय.
तर ही जे एक थोडं ही एक धारणा पसरली आहे की खूप उशीर होत आहे, खूप उशीर होत आहे, असं नाही आहेत, म्हणजे अजिबात नाही आहेत. मागच्या वर्षीपेक्षा तर आपले अजून 5-6 महिने आधी आपले सगळे काम पूर्ण होऊन जाईल अशी आपली प्लॅनिंग आहे. जानेवारी 27पर्यंत आमचे रोडचे, पुलांचे, STP, WTP, बाकी कुठलीही गोष्ट तुम्ही CCTV वगैरे सगळे पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर फक्त त्याचे ट्रायल, टेस्टिंग, काही आपल्याला इम्प्रूव्हमेंट असं वाटत असेल, काही अजून करायचे असेल तेच राहील. तर आपण म्हणजे हे तुम्ही मी लेखी देऊ शकते की we are not late. आणि अशा प्रकारचा ते जे मेसेज जातोय ना ते थोडा म्हणजे असं आमच्या पण ते मोटिवेशन कमी होऊन जातं, परंतु आपण कारण की आपण खूप एफर्ट्स घेऊन काम करतो. आता तुम्ही हे बघा, आमचे जे टेंडर रोडचे लाईव्ह झाले, आम्हाला प्रमा जसं मिळाली आम्ही लगेच ते लाईव्ह केले. 29 सप्टेंबरला आमचे लाईव्ह झाले, 25 ते 29 सप्टेंबर असं या दरम्यान. आज काय तारीख आहे? आज 11 नोव्हेंबर आहे. 1.5 महिन्यात वर्क ऑर्डर देणे कुठे झालं आहेत मला एक सांगा. म्हणजे हे फक्त Nashikमध्ये होतोय. एवढा फास्ट काम पूर्ण भारतात कुठे होत नाही जेवढा फास्ट काम आपल्या Nashikात होतोय. भरपूर अशी एजन्सीज आहे जे 4-4 5-5 महिने घेतात एक वर्क ऑर्डर द्यायला, हे करायला. आमच्याकडे रेकॉर्ड 1.5 महिन्यात आज आम्ही ते LO आणि वर्क ऑर्डर देतोय रोज.
पण दर्जा ह्या कामांचा
CM साहेबांच्या हस्ते कुठल्या प्रोजेक्टचं उद्घाटन होणार?
ते अजून फायनल आपण करतोय. जसं आपला एक खूप महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे रामकालपथचा, तर ते तर आपण करू. अजून हे सगळे जे काही जेवढे रोडचे आमचे आता ओपन होतील उद्यापर्यंत ते सगळे आम्ही घेऊ. ब्रिजेसचे आमचे ऑलरेडी वर्क ऑर्डर झाले आहे, काम सुरू झालं आहे. STPच्या तर काम जसं एक मागे पण थोडा हे विषय आला की ते पेमेंट वगैरे आधी केली, काम नाही केला, परंतु ते म्हणजे ते इन्फॉर्मेशन बरोबर नाही आहेत. आमच्या 20%पेक्षा काम झालं आहे जास्त. म्हणजे पंचकचेडीला जर तुम्ही जाऊन पाहिला तर तिथे तर 80% पायलिंग वर्क पूर्ण झालं आहे प्रॉपर, म्हणजे प्लिंथच्या वर आपण गेलो आहोत. तपोवनला अगं टाकलेला, काल मी थोडे काही फोटोज पण टाकले आहेत, मी सगळ्यांना पण परत देते बिफोर आफ्टरचे की किती काम झालं आहे. तर जुलैपासून काम सुरू करून आपल्याकडे एवढा पाऊस होता, एवढा तिथे म्हणजे खूप सगळं कच्चाने ते कच झाला होता, तरी भरपूर काम आम्ही STPमध्ये केलं आहे, कारण की तो सगळ्या टाईम क्रिटिकल काम आहे. तर अशा प्रकारे जर पाहिला तर हे काम जे आहेत, आम्ही जरी म्हणतोय की ते जसं भूमिपूजन आहे, परंतु काम आम्ही ऑलरेडी ते कुंभच्या दृष्टीने काम केल्याशिवाय पैसे निघणार. काम चेक होईल, ऑनलाईन होईल, जिओ टॅग होईल, फोटो PMISवर आम्ही टाकणार, कुंभ प्राधिकरणाने ते तयार केलेलं आहे, त्यानंतरच ते असे पेमेंट. आणि आता जे आता तो अजून तयार होतोय. आणि हे जे बाकीचे काम जे आहे STP, WTPची पण साईट क्लिअरन्स आमची सुरू झाली आहे, पुलांचे पण भरपूर गोष्टी मार्गी लागले आहेत, आपले काम सुरू झालं.
साधुग्राम लँड ॲक्विजिशन बाकी आहे ना?
हां, साधुग्राम लँड ॲक्विजिशन बाबत पण आमचे ते बेसिक जे फॉर्म्युला आहे ते आम्ही आता ठरवतोय. एक फॉर्म्युला ठरवला आहे की कसं करायचे, आणि एकदा ते चर्चा अजून ते फार्मरशी बसून आधी त्यांच्यासोबत फायनल करू आम्ही आणि मग ते आम्ही एकदा सांगणार.
फॉर्म्युला काय मॅडम?
परंतु त्यांच्यासोबत आमची 2-3 मीटिंग झाली आहे. काही त्यांचे रिप्रेझेंटेटिव्स पण आम्ही बोलवले होते. आता 17, 18, 19 तारखेला आम्ही सगळ्या फार्मर्सला 180च्या जवळपास त्यांना ते एक जनरल हिअरिंगसाठी बोलवलं आहे की त्यांची काय काय समजा डिमांड आहे त्यांनी पण समजा लेखी द्यावी आम्हाला.
हां, कारण की असं सगळ्याकडून आपल्याकडे अजून काही प्राधिकरणचे जे माननीय आयुक्त साहेब आहेत त्यांनी पण याची पाहणी केली. त्यांचं पण हेच म्हणणं होतं की one of the most difficult projects, परंतु तरी तो सर्वात जास्त गतीने तोच प्रोजेक्ट आज चालू आहे आणि आपण वेळेवर तो पण प्रोजेक्ट पूर्ण करणार. हे केलं आणि आज तिथे एक नवीन STP आणला. ते जे आहे तेच आहे, परंतु जे नागरिकांची यासाठी आम्ही एक NBSची सोल्युशन प्रपोज करतोय. YCMO सोबत आमचा आता करार होईल आणि ते आम्ही CSRमध्ये करतोय की नागरिकांची जी एक समस्या होती ते करू. दुसरा विषय त्याच्यात काय होईल की आम्ही वर्ल्ड बँकला पण जवळपास 350 कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे की जे नंदिनी नासर्डी नदीच्या आणि वरती जे MIDCचं जे सगळं सांडपाणी त्याच्यात येतो तिथे सिवरेज नेटवर्क करणे. तो एकदा जर आमचा झाला तर मग हे विषय संपूर्ण जाईल. आणि ते आम्हाला आहे आता, म्हणजे शासन खूप मदत करत आहे, त्यांनी तर नाशिकसाठी खूप हे केलं आहे की सर्वात जास्त मदत ते नाशिकलाच करतील वर्ल्ड बँकचा जे हा मुन्फ्राचा प्रोजेक्ट आहे त्याच्यातून, तर ते पण आम्ही हाती घेणार आहे. तर ते नागरिकांची अडचण मला माहीत आहे. आपली जशी मर्यादा होती निधीची त्याप्रमाणे आता आम्ही टप्प्याटप्प्याने प्लॅनिंग केली. पहिल्या टप्प्यात गोदावरीच्या दोन्ही बाजूला सिवरेज नेटवर्क आता घेतोय म्युनिसिपल बॉन्ड आणि अमृतमध्ये. दुसऱ्या टप्प्यात आम्ही MIDCच्या आणि ह्या नंदिनीच्या दोन्ही बाजूला घेणार. तर ती प्लॅनिंग आहे. 5-6 मागे पुढे महिने मागे पुढे होईल, परंतु ती 100% होईल. माझ्या कार्यकालात मी ते नंदिनीला पण एकदम स्वच्छ करून जाणार आहे.
मॅडम, आचारसंहितेचा काही परिणाम होऊ शकतो?
आता नाही आम्हाला माहीत एवढं आम्ही ते इलेक्शन कमिशन जे काही सूचना देईल त्याप्रमाणे डिसिजन घेऊ.
नाशिकच्या कामांसाठी इलेक्शन कमिशनला विनंती असणार आहे का, सूट मिळावी त्यांना?
ते I think ते प्राधिकरणातर्फे जाईल. जर सिंहस्थाचे सगळे विषय असेल तर ते मला इथे सांगता येणार नाही विषय.
मॅडम, त्या PD Bhalekar संदर्भात सध्याचं स्टेटस काय आहे? कारण शिक्षण मंत्री 2 दिवसापूर्वी आले होते.
ते सर्वांना मी ना वेगवेगळं सांगितलं आहे, <laughs> तुमच्याकडे नाही. आपले वरिष्ठ सुचवतील तसं करू आपण.
आता जैसे ते स्थिती.
मधल्या काळात अतिक्रमण जे आहे ते आपण काढलं होतं शहरातलं, पोलिसांच्या मदतीने पण काढलं होतं. परत तशीच परिस्थिती असल्याचं पाहायला मिळतं. जे हॉकर झोन आहेत त्या ठिकाणी ते कुठेतरी ते व्यावसायिक ते बसण्यासाठी आग्रही नसल्याचं पाहायला मिळतं.
आज पण रोजी आता आपला चालूच आहे अतिक्रमणची प्रक्रिया, आता तणावच लागत राहील आम्हाला.
आणि तुमच्याकडे आता मध्यंतरी मोहीम राबवण्यात आली, पण तिथे पुन्हा एकदा गॅरेज वगैरे चालू झाले. जिथलं अतिक्रमण काढलं त्याच ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी.
अच्छा ठीक आहे, मग परत काढू. म्हणूनच आता आमची पण तयारी आहे की या 1-2 वर्ष.
तर फौजदारी गुन्हे त्याच्यामध्ये दाखल करता येईल. ब्रिजच्या तिथे आपण एक अतिक्रमण काढलं होतं, त्याच्या बाजूला आणखी एक बिल्डिंग होती, तिला नोटीस दिलेली होती महापालिकेने.
हो, असं का?
तिची मुदत संपली का? तिची काय परिस्थिती आहे?
नाही, मला ते इन्फॉर्मेशन घ्यावी लागेल.
मॅडम, वस्त्रांतर गृह जे पाडलं तर महिलांना काही पर्याय व्यवस्था आता केलेली आहे का?
हो, त्यांच्यासाठी सध्या आपण जशा ते म्हणजे शेड वगैरे.